ती मला प्रेमाने मिठी मारेल आणि म्हणेल,
तू माझी मुलगी नाही. हो नाही, माझे बाबा आहेत ना, ते कायम असंच म्हणतात, तू माझी मुलगी नाही. नमस्कार हा, मी गिरिजा. आमच्याकडे ना मी, माझा लहान भाऊ आणि माझे बाबा असं आमच्या तिघांचंच एक छोटंसं कुटुंब आहे. तसे काही आम्ही फारसे श्रीमंत नाही होत, पण जसे आहोत ना अगदी सुखात होत बघा. पण कष्टाला तयारी आहे हा माझी. फक्त माझ्या कष्टांना जर का नशिबाची साथ मिळाली ना तर माझं नशीब असं बदललं म्हणून समजा.
नशीब बदलायचं नसतं हो, नशीब वरबाडायचं असतं, ते बी दुसऱ्याच. आई बापाला मीच मारलं आणि गरज पडली तर हिला पण मारी, कारण नागेश्वर घोरपडेच्या भविष्याच्या आड जो कोणी येईल, नशिबाच्या आड जो कोणी येईल त्याला त्याचे भोग भोगायला लागणार.
ऑफकोर्स आमचे दादासाहेब जे बोलतात ना ते करून दाखवतातच. जरा जपू ना. हो, त्यांच्या नावातच नाग आहे. आणि मी उर्वशी, त्यांची बहीण. त्यांच्या मुलाच्या मनात आईविषयी मी ऑलरेडी भरपूर विष ओतरवलंय. मुलगा तिचा असला ना तरी आहे मात्र तो माझ्याच ताब्यात.
तेजस्विनी उर्फ सरकार. नुसतं ताब्यात असून चालत नाही, माणसं मुठीत असावी लागतात. आता माझंच बघ, मी सखीला मुठीत ठेवण्यासाठी माझं एक प्यादं शोधून काढलंय. आता आमचा घर जावई ड्रायव्हर जरी असला तरी, बरं का, ड्रायव्हर जरी असला तरी त्याचा कंट्रोल या सरकारकडे.
हम्म. असायलाच पाहिजे.
दिसतं तसं नसतं. काय यांना असं वाटतं की अं, सगळे जे काय डाव आहेत ते यांनाच माहिती आहे, पण खरा लपंडाव हा काना खेळणार कसा ते लवकर कळेलच.
हा.
तर कोणी कितीही डावपेच खेळो, हा, कोणी कितीही डावपेच खेळो, शेवटी ज्याचं आहे त्याला मिळताच. कितीही कंट्रोल करायचा प्रयत्न केला, ओरबडायचा प्रयत्न केला, वरच्याच्या दरबारात न्याय मिळतोच. माझी साथ गिरिजाला आहेच आणि आम्हा सगळ्यांना आमच्या नशिबाची आणि तुमची.
येस.
मी मगाशी म्हटलं यांच्यासाठी काहीतरी.